कपिलधार पदयात्रा बीड जिल्ह्यात मार्गस्थ. रेणापूर. राष्ट्रसंत वसुंधरारत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी एकाहत्तराव्या वर्षी पूर्वी चालू केलेली अहमदपूर ते मन्मथस्वामी कपिलधारा पदयात्रा अजूनही अखंडपणे सुरू असून उत्तराधिकारी प्रब्र एकशे आठ राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या उपस्थितीत ही पदयात्रा मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी भक्तिस्थळ येथून निघाली असून शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सायंकाळी सहा वाजता पानगाव येथील अण्णाभाऊ साठे चौकात येताच फटाक्यांची आतिषबाजी करत टाळ मृदंगाच्या तालात मुखाने गुरुराज माऊलीचा जयघोष करत दारोदारी सडा रांगोळी काढून महिलांनी औक्षण केले. शनिवारी दिनांक एक रोजी सकाळी महापदयात्रा बीड जिल्ह्यात मार्गस्थ झाली. मागील एकाहत्तर वर्षापासून अखंडपणे सुरू असलेली भक्तिस्थळ ते मन्मथस्वामी महापदयात्रा याही वर्षी मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी भक्तिस्थळ येथून सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा चापोली, चाकूर, वडवळ, जानवळ, कारेपूर मार्गे शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सायंकाळी सहा वाजता राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या पादुका असलेल्या रथ व उत्तराधिकारी प्रब एकशे आठ राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे चौकापासून महात्मा बसवेश्वर मंदिरापर्यंत महिलांनी दारात रांगोळी काढून औक्षण करून पुष्पवृष्टी केली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विचारपीठावर प्रब एकशे आठ राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, शंकरलिंग शिवाचार्य महाराज, संगम बसव महास्वामी शिवाचार्य महाराज, बालनंद महाराज, संतोष महाराज, वेदमूर्ती बसवराज सोमशंकर महाराज, राजू महाराज, राचलिंग महाराज, काशीनाथ महाराज, बालानंद शिष्य पालघर भक्तिस्थळ समितीचे अध्यक्ष कीर्तन केसरी भगवंत बाबा पाटील आदी उपस्थित होते. यावेळी आशीर्वचनात राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज बोलताना म्हणाले की, कर्म, कर्तव्य व परंपरा पानगावकरांनी राखली असून नामाचे चिंतन झाले पाहिजे. माणसाचा जन्म संत प्राप्तीसाठी असून परिवर्तन झाला पाहिजे. विचार सद्भावनेचे परिवर्तन होऊ नये. धर्मप्रचाराचे काम बसवेश्वर महाराज यांनी केले. शिवाच्या भक्तीचा अभिमान बाळगा. आपले देव असताना दुसऱ्याच्या मागे का लागायचे? कर्म महत्त्वाचे आहे. अपकर्म घडू देऊ नका. केलेले कार्य क्षमत्व नसतील तर असे कर्म घडू नये याच्यासाठी प्रार्थना करा. भगवंत आईप्रमाणे आहे, तो कधीच साथ सोडत नाही. प्रेमाचा पूर म्हणजे भगवान शिव आहे. रावणाला आत्मलिंग दिले, कुबेराला धन दिले, रावणाला लंका दिली, अजून काय पाहिजे? आप्पाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हातात काठी होती. ही शिवनामाची भक्ती आहे. हे सर्व सामर्थ्य नामजपामध्ये आहे. सद्गुरूंनी दिलेल्या नामाने मुक्ती होईल म्हणून शिवनामाचा जप करा असा उपदेश दिला. यावेळी दिंडी प्रमुख मन्मथाप्पा पालापुरे, उद्धव महाराज, शंकराप्पा येरुळे, निळकंठ बिराजदार, संजय उस्तुर्गे, शिवलिंग पाटील उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांनी राजशेखर महाराज यांचा सत्कार करून हिंदू मुस्लिम ऐक्याची जाणीव करून दिली. यावेळी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पानगाव ग्रामस्थ व लिंगायत बांधवांनी परिश्रम घेतले. तर यावेळी बोल पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. तर महावितरण कंपनीच्या कर्मचारी व अधिकारी यांनी वीज पुरवठा सुरळीत ठेवून भाविकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली. यामुळे पोलीस प्रशासन व महावितरण कंपनीचे महात्मा बसवेश्वर संस्थानाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल फुलारी व बाबा हलकुडे तर आभार रवी उरगुंडे यांनी मानले. तर महापदयात्रा शनिवार दिनांक एक रोजी सकाळी फावडेवाडी मार्गे बीड जिल्ह्यात मार्गस्थ झाली. रस्त्यावर ठिकठिकाणी आंघोळीची व्यवस्था केली होती. तर माजी सैनिक हरिराम माले यांनी नाश्ता व चहाची व्यवस्था केली होती. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.